नमस्कार, आपला प्रभाग आपला नेता या कार्यक्रमात आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण आलो आहोत प्रभाग क्रमांक सत्तावीस कोंढवा खुर्द मिठानगर या प्रभागातून संभाजी ब्रिगेडचे उमेदवार अ, सुभाष भोसले यांना भेटायला. त्यांना संभाजी ब्रिगेडकडून अधिकृत उमेदवारी जाहीर झाली आहे. आता त्यांचे त्या अ, निवडणुकीसाठी काय ध्येय धोरणं आहेत आणि कशा पद्धतीने त्यांनी आता नियोजन केलं आहे निवडणुकीचं, हे त्यांच्याकडून जाणून घेऊयात. भाऊ नमस्कार.
नमस्कार मॅडम.
अ, काय सांगाल, आता अधिकृत उमेदवारी जाहीर झाली आहे संभाजी ब्रिगेडकडनं, अ, काय तुम्हाला वाटतं आणि कशा पद्धतीने आता कामांना वेग आलेला आहे?
वास्तविकता आजपर्यंत सामाजिक कार्यकर्ता हा बाजूला राहिलेला, राजकारणच फक्त होत गेलेले. राजकारणाकडेच लोकांचं कल असतो, पण सामाजिक ध्येय धोरणं बाजूला राहतात. जातीभेद, समसमानता नसती. आता ह्या सर्व संदर्भात आज पण पंचवीस तीस वर्षाचा हा अनुभव आहे राजकारणाचा. जरी पूर्ण राजकीय अनुभव जरी नसेल तर राजकीय ध्येय धोरणं काय असतात आणि कामं कशी केली जातात हे सर्वाचा अनुभव आहे. त्यामुळं आता असं आपण ठरवलं की हे जो काय भ्रष्टाचार वगैरे होतो, भ्रष्टाचार कश कशा पद्धतीने होतो, टेंडरशिप कशी होती, टेंडरमधून कसे पैसे वाटप केले जातात, हा जो प्रकार आहे हा कमीत कमी बंद व्हायला पाहिजे. एकदा केलेलं काम हे चार वर्षे पाच वर्षे टिकलं पाहिजे, नाही तर चार दिवसात परत रस्ता उकडला पाहिजे, त्याच्यानंतर ड्रेनेज लाईन टाका, त्याच्यानंतर रस्ता करा, त्याच्यानंतर परत पाईपलाईन टाका. ह्या अशा जे काही प्रकार चालले ते त्या सर्व काही ह्या ज्या काही व आहेत ते अगोदरचपासून सर्व तयार करून नंतर पक्का रस्ता केला. तो रस्ता असा काय पाहिजे की कायमचा तो दोन वर्ष, चार वर्ष, पाच वर्ष, दहा वर्ष कायमस्वरूपी टिकला पाहिजे, अशी काही ध्येय धोरणं आहेत. आणि हे जे राजकारण चालतं ते राजकारण न करता समाजकारण, शंभर टक्के राजकारण, शंभर टक्के समाजकारण, समाजकारणातूनच राजकारण केलं पाहिजे आणि त्या मतदारांपर्यंत पोचलं पाहिजे. त्या मतदारांना काय पाहिजे काय नाही आहे, त्यांची अपेक्षा काय आहे, आणि वास्तविकता मतदारांकडून ही अपेक्षा आपण घेतली पाहिजे. मी काय करतो म्हणण्यापेक्षा मतदारांना काय पाहिजे आणि त्यांच्याकडून काय अपेक्षा आपल्या आहेत हे आपण की पाहिलं पाहिजे, ओळखलं पाहिजे. आणि माझी ही ध्येय धोरणं आहेत. राजकारण हा राजकारणाच्या ठिकाणी, पण समाजकारण कसं केलं, समाजकारणातून राजकारण करायची इच्छा आहे. बघू आता काय होतं. आज जे प्रस्थापित आहेत त्या प्रस्थापितांच्या विरोधात उभा आहे, सामाजिक कार्यकर्ता म्हणून हे निस्वार्थीपणाने काम केलेलं आहे. आता याच्यानंतर मतदारांवर हे अवलंबून अवलंबून आहे. मतदारांना आपण हीच विनंती करणार की बाबा एक सच्चा कार्यकर्ता आहे, सामाजिक ध्येय धोरणं करून समोर आलेला आहे, निस्वार्थीपणाने आहे, कोरी पाटी आहे. संभाजी ब्रिगेडची पण कोरी पाटी आहे आणि माझी कोरी पाटी आहे. त्यानिमित्ताने मी आता स समोर येत आहे, लोकांना आव्हान करत आहे. एक सर्वसामान्य कुटुंबातला झिरो बजेटवरचा, कुठंही खर्च न करता, परंतु त्या मतदारांना पाच पैशाचा कुठं विनियोग न करता, त्या मतदारांना कुठलाही खर्च न करू देता त्यांची कामं कशी होतील याकडे मी कटाक्ष टाळ.
जसं तुम्ही आत्ता म्हणलात की संभाजी ब्रिगेडची पाटी कोरी आहे. संभाजी ब्रिगेड पहिल्यांदाच ना महानगरपालिका निवडणुकीसाठी उतरते. त्यांचं समाजकारण भरपूर आहे, राजकारणाचा थोडासा अनुभव कमी आहे. हे एक वादळ आहे, आता त्या वादळाची सुरुवात झालेली महानगरपालिका निवडणुकीमधूनच, तर कुठेतरी वादळापूर्वीची शांतता आहे असं वाटतंय का?
नाही, शांतता आहे, शांतता असतीच, तसा काही मुद्दा नाही. जरी नवीन असेल ते संघटना सामाजिक कार्यातूनच आलेली आहेत आणि कुठलाही पक्ष जरी असेल तर तो पहिला सामाजिक कार्यातच असतो, संघटनेतच असतो, कुठेतरी त्यांची संघटनाच असते आणि तो आस्ते आस्ते परत तो राजकारणात येतो. आणि खरं जर मनापासून जर केलं तर समाजकारणातून राजकारण करता येतं. समाज आजपर्यंत असं म्हणलं जातं पन्नास टक्के राजकारण पन्नास टक्के समाज, तर आमचं तर असं म्हणणं शंभर टक्के राजकारण शंभर टक्के समाजकारण. समाजकारण केलं तर ते शंभर टक्के राजकारण सक्सेस होऊ शकतं. नवीन जरी असेल तरी निमित्ताने सर्व हे होऊन जातं. असं काही आता प्रस्थापित जेवढे काही आहेत ते प्रस्थापितांना लोक कंटाळलेले आहेत, वैतागलेले आहेत, तेच तेच चेहरे, तेच तेच घराणेशाही, त्याच्याऐवजी वेगळं काहीतरी बदल हवा लोकांना आणि नवीन पार्टी काहीतरी करू शकेल हेही त्यांना अशा अपेक्षा असतात.
महानगरपालिका निव निवडणुकीमध्ये संभाजी ब्रिगेडचं पहिलंच पाऊल आहे आणि संभाजी ब्रिगेडने त्यांचे अधिकृत उमेदवार पण जाहीर केलेले आहेत. तर आता इथून मागे जो जे बाकीच्या पक्षांकडनं जे सत्तेत होते पक्ष, त्या पक्षांकडनं जे काय भोंगळ कारभार झालेले आहेत, म्हणजे त्यांच्या खूप काही योजना आहेत त्या रखडलेल्या आहेत, काही योजना आहेत त्या कागदोपत्री आहेत. तर संभाजी ब्रिगेड येत्या निवडणुकीमध्ये जर महानगरपालिकेमध्ये येऊ शकली, म्हणजे संभाजी ब्रिगेडचे एक दोन कार्यकर्ते जरी ते सं महानगरपालिकेमध्ये बसले तर जो काही कारभार चुकीचा झाले झालेला आहे तो आता इथून पुढे सुरळीत करणार का संभाजी ब्रिगेड?
शंभर टक्के सुरळीत करणार. वास्तविक पाहता मनाची तीव्र इच्छा पाहिजे, काम करण्याची इच्छा पाहिजे. जे सामाजिक कार्य काम करणारे असतात पण राजकारण करणारे नसतात, त्यांची तीव्र इच्छा असते. आमच्यासारखा समोर सा सर्वसामान्य कार्यकर्ता, त्याला कशाची अपेक्षा नाही, काय नाही, समाजाची आवश्यकता असते आणि ॲटोमॅटिक सर्व आर्थिक सहाय्य आपोआप होऊन जातं. कुठल्याही गोष्टीला पूर्ण पैसा पाहिजे अशातला भाग नाही. आणि हे जो भोंगळ कारभार जो चाललेला असतो, फक्त मांडोली हा जो प्रकार चालू असतो तो कुठेतरी बंद व्हायलाच पाहिजे आणि कुणीतरी सुरुवात केलीच पाहिजे ना. सुरुवात केल्याशिवाय तर होणारच नाही ना. असं आपण म्हणून हे काय होणार आहे ते काय होणार आहे असा मुद्दाच येत नाही आहे. तीव्र इच्छा पाहिजे आणि जिथं काही असं चालले असेल तिथं तीव्र आपण विरोध करणारच, केलाच पाहिजे.
आता तुमच्या कार्याचा थोडासा आढावा घेऊयात, कारण तुम्ही आता सामाजिक कार्य भरपूर केले, तर कशा पद्धतीचं सामाजिक कार्य होतं आणि का कशा वा कशी वाटचाल राहिली तुमची सामाजिक कार्यात?
वास्तव आता एकोणीसशे पंच्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी साली एक माझे मित्र होते ससून हॉस्पिटलमध्ये, तिथून खरी अर्थाने सुरुवात झाली. ससून हॉस्पिटल नर्सिंग सेक्शन कामगार संघटने ह्याची जी काही संघटना होती त्या संघटनेमध्ये ते कार्यकर्ते होते आणि एक तिथून सुरुवात झाली. मग ते बोर्ड लिहिणं असेल किंवा काय असेल, मतदारपर्यंत त्यांचे जाणं असेल, इथून जी सुरुवात झाली ते ते एक एक प्रकारचा धडा तिथून शिकायला मिळाला. एकोणीसशे त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी साली मग रक्तदानाचा कार्यक्रम माझ्या स्वतःच्या पुढाकाराने त्यावेळेला चौतीस लोकांचं रक्तदान शिबिर आयोजित केलं. परत त्या त्या पिरियडमध्ये पंच्याऐंशीमध्ये आरोग्य शिबिर, त्याच्यानंतर सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वदमध्ये रक्त आरोग्य शिबिर वगैरे बाकीचे सर्व प्रकार, त्याच्यानंतर भव्य बक्षीस योजना, या असे करत करत माझा जो स्वतःचा बसस्टॉपच्या बाजूला जो स्टॉल वगैरे होता तर तिथं मी बसले बसले मग हे जे पी एम टीचे जे पत्रव्यवहार वगैरे ते तिथून करायला सुरुवात केली की पी एम टी वेळेवर न येणे, गर्दी असणे आणि दहावीस वर्षापूर्वीचा तो काळ होता. पी एम टीची जी सुरुवात केली एकशे एक्क्याऐंशी, एकशे एक्क्याण्णव, एकशे ह्या ज्या काही बसेस होत्या त्याच्या जे काही मार्ग विस्तारित वगैरे ते केले, ह्यासाठी एक वर्ष दोन वर्ष दोन पाच वर्ष एक करत गेलो आणि त्याच्यानंतर जी सुरुवात झाली ती सामाजिक कार्याची सुरुवात झाली. मग त्याच्यानंतर राजकारणात प्रवेश, राजकारणामुळं लोकांना फक्त मदत करणं, जे काही पक्षाचे उमेदवार असतील त्यांना ते निवडणूक प्रक्रियेमध्ये राबवून त्यांची जी काही कामं करतात, असं करता करता आलं. आणि आता सरते शेवटी असं मी ठरवलं की बाबा कुठेतरी आपण हे थांबलं पाहिजे या प्रस्थापितांच्या विरोधात. आपलं कोणाचा विरोध नाही आहे, पण हे जे लोकांना अपेक्षित आहे, जे लोकांना हवं आहे ते आपण देण्याचा प्रयत्न करणार.
अ, तुमची आता अ, उमेदवारी पण झालेली आहे आणि आता तुम्ही एक अधिकृत उमेदवार पण आहात. आता येत्या महानगरपालिका निवडणुकीसाठी तुम्ही तुमच्या मतदार वर्गाला काय सांगाल? कारण संभाजी ब्रिगेड हा मतदारांना नवीनच आहे. संभाजी ब्रिगेडचा एक कार्यकर्ता म्हणून आणि संभाजी ब्रिगेडचे एक उ- अधिकृत उमेदवार म्हणून तुम्ही प- तुमच्या मतदार वर्गाला काय सांगाल?
आता संभाजी ब्रिगेड नवीन पक्ष आहे, सर्व आहे, संघटित आहेत, संघटनात्मक काम करतात, ठीक आहे, काय हरकत नाही. राजकारण आणि सं संघटना ही वेगळी असते, परंतु माझा चेहरा जो आहे तो सामाजिक ध्येय धोरणाचा चेहरा आहे. मी आजपर्यंत जे काही सामाजिक कार्य केलं निस्वार्थीपणाने काम केलेले. मी माझा चेहरा तर दाखवणार, त्याला पक्षाचं कुठेतरी लेवल पाहिजे. ग्राउंड लेवलवर मी जरी असेल तर पक्ष कुठेतरी उभा राहिला पाहिजे आणि त्या पक्षालाही कुठेतरी ताकद मिळली पाहिजे. आणि आजपर्यंत जे काही झालेले विरोधासाठी विरोधाचं राजकारण नाही होत की कुठेतरी विरोध करायचं म्हणून करणार नाहीत, की जिथं कुठं अन्याय होत असेल, विरोध करत असेल त्या विरोधासाठी कुठेतरी सांगायचं. मतदारांना हे सर्व अपेक्षित, मतदारांना पैसा वगैरे धन दौलत काही लागत नाहीत. सर्वात महत्त्वाचं काम करणारा कोण आहे आणि आपल्यापर्यंत कोण येणार आहे हेच अपेक्षित असतं त्यांना.
प्रभाग क्रमांक सत्तावीस कोंढवा खुर्द मिठानगर या प- प- प्रभागातून संभाजी ब्रिगेडचे अधिकृत उमेदवार सुभाष भोसले यांच्याशी आपण आज बातचीत केली. त्यांच्याकडून त्यांना त्यांनी येत्या महानगरपालिका निवडणुकीसाठी काय ध्येय आणि काय स्वप्न त्यांचे प्रभागासाठी आहे ते आपण त्यांच्याकडनं जाणून घेतलं. त्यांना महानगरपालिका निवडणूक जिंकून येण्यासाठी Janwarta Newsकडून हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद मॅडम. ह्याच तुमच्या शुभेच्छा कायम असो आणि हीच आमची परमेश्वर चरणी पण प्रार्थना.